अलख निरंजन.
अलख निरंजन. माझं नाव छाया देसाई. मी सध्या पुण्यात राहते, पुण्यावरून आले. गेले तीन वर्ष मी ही यात्रा करायची माझ्या मनात होती. बरंच फिरले, नवनाथ यात्रा करावी अशी इच्छा होती. गेले तीन वर्ष मी महाराजांना फोन करते, पण मला सोबतीचा प्रश्न आणि नवीन माणसाबरोबर जावं की नाही नवीन यात्रे महाराजांबरोबर, म्हणून ते राहिलं होतं. पण यावेळेला मी थोडीशी डेअरिंग केली आणि म्हटलं नाही जायचंय. तर माझ्या मैत्रिणी पण लगेच तयार झाल्या, सोबतही मिळाली आणि यात्रा गे एक महिना आधी दत्त महाराजांना मी रिक्वेस्ट केली, मी पोथी वाचते, म्हणजे मला काहीतरी संकेत द्या की मी ही यात्रा करू शकेन. तर मला स एक दिवस सकाळी स्वप्नामध्ये नाथ असे बसलेले आहेत असे दिसलं आणि दत्त महाराज महाराजांनी एक स- एक दोन अशा समाध्या दाखवल्या. मी अं, या महाराजांना अं, संतोष महाराजांना फोन केला, म्हटलं असं असं. म्हणाले ताई तुमची यात्रा होणार, कारण तुम्हाला हा संकेत आलेला आहे. त्याप्रमाणे यात्रेला आलो. रा- सांगण्याचं म्हणजे इतक्या जवळून प्रत्येक ठिकाणी दर्शन कधीच घेता आलं नाही, ते आलं. राहण्याची सोय, खाण्याची जेवणाची सोय, सात्विक जेवण, ती सोय अतिशय उत्तम. आणि महत्वाचं सांगायचं म्हणजे वेळेचं नियोजन, वेळेचं नियोजन पण खूप चांगलं आहे. महाराजांनी प्रत्येक ठिकाणी आम्हाला माहिती दिली, ती सांग अं, छान वाटली. आणि इतक्या जवळून नाथ संप्रदाय आहे हे माहिती होतं, पण दत्त महाराजांमुळे, संतोषजींमुळे आणि नवनाथांची कृपा असल्यामुळे आम्ही इथपर्यंत आलो आणि आमच्याकडनं सेवा संतोषजींनी संतोष महाराजांनी करून घेतली, यासाठी त्यांचेही आभार आणि महाराजांचे पण आभार. इतक्या छान दर्शन आणि सगळ्या सेवा आमच्याकडनं करून घेतल्या. तर माझी अशी इच्छा आहे की प्रत्येकाने यायला हवं. नाथ संप्रदाय हा खूप मोठा आहे, ऐकून माहिती आहे, पण सगळ्यांनी यावं आणि सेवेचा लाभ घ्यावा. अलख निरंजन, नमो आदेश.